नमस्ते मी सागर ढवळे तहसीलदार आठपाडी आटपाडी तालुक्यातील सर्व जनतेला आवाहन करतो की आपल्याकडे मुख्यमंत्री शंभर दिवस कृती कार्यक्रम अंतर्गत जातीचे दाखले कॅम्प आयोजित केले आहेत यासाठी सर्वांनी तहसील कार्यालय आटपाडी येथे संपर्क साधावा यामध्ये प्रामुख्याने कुणबी कुणबी मोडी लिपीमध्ये आपल्याकडे वीस गावांमध्ये दोनशे पंचावन्न नोंदी आढळलेल्या आहेत यामध्ये प्रामुख्याने पिंपरी खुर्द एक्कावन्न नोंदी शेटफळे अठ्ठेचाळीस नोंदी वलवण बावीस नोंदी दिगंची तेवीस नोंदी तसेच माडगुळे अठ्ठेचाळीस नोंदी या गावांमध्ये मोठ्या प्रमाणात कुणबी नोंदी आढळलेल्या आहेत या गावातील लोकांनी आपल्या तलाठी यांच्याकडून मोदी मोदी लिपीचे भाषांतर केलेले आहे हे सर्वांनी ते माहिती आपल्याकडे घ्यावी व उद्या तहसील कार्यालय आठपडी येथे संपर्क साधावा तसेच मातंग रामोशी धनगर गारुडी वडार इत्यादी जातीच्या लोकांनी तहसील कार्यालय आठवडी येथे संपर्क साधून आपले जातीचे दाखले काढून घ्यावेत त्याचप्रमाणे फार्मर आय डी फार्मर आय डी सुद्धा उद्यापासून पुढील सात दिवस फार्मर आय डी सुद्धा आपण आपल्या मंडळाच्या ठिकाणी संपर्क करावा या ठिकाणी कॅम्प आयोजित करण्यात आलेले आहेत धन्यवाद